आज आम्हाला बनवायचे आहेत लाटीवड्या तर त्यासाठी हे सगळे इथे सामान काढून घेतलं आहे हे आहे भाजलेलं खोबरं बारीक करून घेतलं हे आहे कांदा हे आहे लसूण काळ तिखट लाल चटणी पावडर हे तीळ भाजून वाटून घेतलेत शेंगदाणे पण भाजून वाटून घेतलेले आहेत धना पावडर हळद आणि जिरं बेसनचे पीठ आहे हिरा बेसन पीठ हे पण आपण मळून घेणार आहोत आता जिऱ्याची पण पावडर करून घेते आहे याच्यामध्ये हा आहे आमचा खलबत्ता हे बघा जिरा पावडर पण करून घेतलेली आहे एकदम बारीक नाही आहे आता लाईट नाही त्याच्यामुळे खलबत्ता करून घेतलाय आता इथे मीठ पण घेतलेलं आहे आता हे बेसन पीठ जे आहे ते आपल्याला मळून घ्यायचं आहे थोडस चटणी टाकली हळद मीठ आणि जिरा पावडर टाकून ते लसूण टाकलं लसूण पण टाकलं आणि ते मळून घ्यायचं आपल्याला आता आता हे सगळं छान मिक्स करून घेतलेलं आहे पण हे लाटून घ्यायचंय पिठी लावून हलके हाताने लाटायचं आहे ना आईच्या हातच्या लाटीवड्या असं व्यवस्थित सगळीकडे पसरून घ्यायचा हा मसाला आणि हे असं फोल्ड करून घ्यायचं हे कशामुळे तसं करतात टोक काढायचं असं माशाचा कण माश्याच्या मातीचा कणा माशे वड्या म्हणून म्हणतात का रेडी झाले एक वडी हे आपल्यानंतर उकडायचंय अशा सगळ्या बनवून घ्यायच्या ह्याच पद्धतीने थोडस असं पाणी लावून घ्यायचं आधी कशामुळे तर हा मसाला चिकटून राहावा आपण उकडून घेतलेले आहेत दोन लेअर होते मग चिटकेल म्हणून असं मध्ये कपडा टाकलेला आहे आणि खाली पण वड्या आहेत तर आता या कट करून फ्राय करून घ्यायच्या आहेत हे बघा अशा पद्धतीने आपण वड्या बनवलेल्या आहेत फ्राय करून घेतल्यात शालो फ्राय काही भागामध्ये याला मासवडी म्हणतात तर आमच्याकडे लाटीवडी म्हणतात तुमच्याकडे याला काय नाव आहे नक्की कमेंट करून सांगा